Wardha जिल्ह्यातील रेल्वे अंडरपास पुलात पावसाचे पाणी साचल्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होते आहे. 2 ते 3 फूट पाणी साचल्यामुळे शेतकरी, मजूर, विद्यार्थी, गर्भवती महिला आणि नायरा डिपोचे कर्मचारी यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. पुलात लाईट, दिशादर्शक, मिरर आणि योग्य ड्रेनेज व्यवस्था नसल्यामुळे रात्रीच्या वेळी मोठ्या दुर्घटनेची शक्यता आहे. नायरा डिपोचे 20-25 हजार लिटर पेट्रोल डिझेल वाहून नेणारे टँकरही याच मार्गावरून जात असून फिसलट आणि जलभराव यामुळे ते अडकण्याचा आणि दुर्घटना होण्याचा धोका आहे. इमर्जन्सी वेळेस पेशंटना वेळेत हॉस्पिटलमध्ये नेता येत नाही, यामुळे काही वेळा रुग्णांचे प्राणही धोक्यात येतात. साप, बिच्छू यासारखे विषारी प्राण्यांचा धोका सुद्धा निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला आवाहन केलं आहे की तत्काळ अंडरपासमध्ये ड्रेनेज सिस्टीम, लाईट व मिरर बसवून ही गंभीर समस्या सोडवावी. maharashtra TV 24 करिता सतीश काळे, Wardha.
लोकसेवेचा ध्यास, आदिवासी समाजाचा श्वास, कर्तृत्वाची अमीट छाप म्हणजे माननीय डॉक्टर हिनाताई गावित. माजी खासदार व महासंसद रत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर हिनाताई गावित यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घायुषी, आरोग्यदायी व यशस्वी जीवनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपक दशरथ पाटील, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, लोकनियुक्त सरपंच, कांदडे, तहसील, जिल्हा नंदुरबार. श्री GN Patil, माजी तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, नंदुरबार. सौ रुचिता प्रवीण पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, नंदुरबार. प्रवीण मुन्ना पाटील, नंदुरबार.